नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आज मित्रांनो आपण सोयाबीन पिकावरील पहिली फवारणी घेणार आहोत. वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान ही फवारणी आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो. तर सोयाबीन पिकामधील आपल्याला थ्रिप्स, मावा, गोगलगाय तशी आळी, चक्री भुंगा अशा मोठ्या असे अनेक प्रकारचे आपल्याला रोग आपल्या सोयाबीन पिकामध्ये दिसून येतात. त्यामध्ये आपल्याला हे रोग कसे कंट्रोल करता येईल त्यासाठी आपण मुख्य कीटकनाशके बघणार आहोत. त्यामध्ये बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपल्या सोयाबीन पिकावरती चक्री भुंगाने छिद्र पाडलेलं आहे. तर आजची फवारणी आपण घेणार आहोत अलिका वीस एम एल, एम पंचेचाळीस तीस ग्रॅम, त्याच्यामध्ये इसाबियन तीस एम एल घे घेणार आहोत. या फवारणीमुळे आपल्याला सोयाबीन पिकातील नवीन फुटवे तसेच काळोखी बिळोखी मोठ्या प्रमाणात आपल्याला या फवारणीचा फायदा देखील होणार आहे.